जिंकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता आणि शिवाजी महाराज नावाच्या वादळाला जन्म देणाऱ्या एका वाघिणीबद्दल मी तुमच्यासमोर बोलणार आहे. जिच्या चरणाची धूळ कुंकुवाच्या करंड्यात भरून माथी धरावी, अशा राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता आऊसाहेब जिजाऊ यांची आज जयंती आहे. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचंच लागतं. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचंच लागतं. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. आई हा शब्द तर तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असेल आणि या शब्दाचा तर तुम्ही वापरही बऱ्याच वेळा केला असेल. पण मला, तुम्हाला, आपल्यापैकी कित्येक जणांना आई या शब्दाचा नीट अर्थ माहिती नाहीये. आई म्हणजे नक्की काय? तिला सुद्धा तिचे आयुष्य असते, ती सुद्धा एक मनुष्य असते, ती सुद्धा एक मनुष्य असते, तिला सुद्धा तिच्या आयुष्यात असते. तुडवली तर नागिन असते आणि डिवचली तर वाघीण असते. तुडवली तर नागिन असते आणि डिवचली तर वाघीण असते. तान्या बाळाची ती नीज असते. तान्या बाळाची ती नीज असते. तान्या बाळाची ती नीज असते. जी स्वतःसाठी सोडून बाकी सगळ्यांसाठी जगते ती म्हणजे एक आई असते. ती म्हणजे एक आई असते. छत्रपती शिवाजी महाराज घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. छत्रपती शिवाजी महाराज घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणून तर म्हणतात ना, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. मासाहेब जिजाऊ या शिवरायांच्या आद्य गुरु होते. एक स्त्री जेव्हा हातातल्या बांगड्या काढून हातात तलवार घेते ना, तेव्हा भल्या भल्यांची मान आदराने झुकते आणि ती झुकावीच लागते. राजमाता मासाहेब यांनी सर्वांना दाखवून दिले की एक स्त्री, एक माता आणि एक आई काय काय करू शकते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जय जिजाऊ, जय शिवराय.